फुलपाखरू the butterfly माझ्यासारख्याच अनेक जणांच्या जिव्हाळ्याचा आणि आवडीचा विषय. विषय काय, कीटकच तो, पण त्याच्या विविध रंगांनी, आकर्षक त्याच्या सौंदर्याने तो प्रत्येकाला मोहात पाडल्याशिवाय राहत नाही. बरं, आणि मी असंही ऐकलं आहे की फुलपाखरू दिसणं हे स्पिरिच्युअली गुड साईन मानलं जातं. म्हणजे हा एक शुभ संकेत मानला जातो किंवा हे एक ट्रान्सफॉर्मेशन मानलं जातं. ज्याप्रमाणे अळीचं फुलपाखरात रूपांतर होतं, तसं एक आध्यात्मिकदृष्ट्या हा एक शुभ संकेत मानला जातो असं माझ्या ऐकण्यात आहे. तुम्हा तुमचा जर हा याच्यावर विश्वास असेल किंवा तुम्हीही असं काही ऐकलं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. फुलपाखरू हा एक आकर्षक रंगाचा आणि पंख असलेला कीटक आहे. सर्वसाधारणतः कीटकांना डोके, पोट आणि छाती हे अवयव असतात. फुलपाखराला या जोडीने पंख आणि मिशा देखील आहेत. फुलपाखरे मिशांनी वास घेतात तर पायाने चव ओळखतात. इंटरेस्टिंगच आहे. फुलपाखरं हे वेगवेगळ्या रंगांची आणि आकाराचीही असतात. सर्वसाधारण फुलपाखराचं आयुष्य हे चौदा दिवस असू शकतं. फुलपाखरांच्या वाढीच्या अंडी, अळी, कोश व फुलपाखरू या अशा अवस्था असतात. विशिष्ट जातींची फुलपाखरे ही काही विशिष्ट प्रकारच्या झाडांवरच अंडी घालतात. प्रत्येक जातीच्या फुलपाखरांचे होस्ट प्लांट ठरलेले असते. फुलपाखराची मादी ही मिलनानंतर लगेचच तिला हवे असलेले झाड शोधते व त्यावर अंडी घालते. काही फुलपाखरे ही एका वेळी एक अंडे घालतात तर काही समूहाने एका वेळी अनेक अंडी घालतात. ही अंडी पानांच्या मागे किंवा पानांच्या बेचक्यात अशी घातलेली असतात, जेणेकरून ती कोणत्याही परिस्थितीत भक्ष्य होऊ नयेत. त्यांचा रंग पानाशी मिळताजुळता असतो. यांचा आकार खूप लहान म्हणजे अगदी मोहरीच्या दाण्याएवढा असतो. फुलपाखराचे रंग वेगवेगळे असतात. अळी किंवा सुरवंट अंडे अथवा अंडी घातल्यानंतर त्यातून एका आठवड्याच्या आसपास अळी किंवा सुरवंट त्याच अंड्याचे कवच खाऊन बाहेर पडतो. सुरवंट खूप खादाड असतो. कोवळ्या पानांचा, कळ्यांचा, फुलांचा, कोवळ्या काड्यांचा फडशा पाडायला तो सुरुवात करतो. परंतु सगळे सुरवंट शाकाहारी नसतात. काही मावा किडीवर तर काही मुंग्यांचे लार्व्हा खातात. ही अवस्था साधारण पंधरा ते वीस दिवस असते. सुरवंटाचा आकार मोठा होतो. या अवस्थेत तो तीन ते चार वेळा वरचे आवरण काढून टाकतो. यांचेही रंग आसपासच्या वातावरणातील रंगांशी मिळते जुळते असतात. काही मांसल तर काही केसाळ असतात.
अळीची वाढ पूर्ण झाली की ती एखादी सुरक्षित जागा शोधते आणि त्या जागी स्थिर होते. कोश करताना ती तिची त्वचा, पाय आणि मुख हे अवयव गळून पडतात. त्यानंतर अळी स्वतःभोवती कोश तयार करते. काही कोश झाडांवर तर काही जमिनीच्या आत असतात. कोशामध्ये राहण्याचा काळ हा सहा दिवस ते काही महिने असा असू शकतो. हा काळ सभोवतालच्या वातावरणावर अवलंबून असतो. फुलपाखरू कोशात असतानाच अळीचे रूपांतर फुलपाखरामध्ये होते. पूर्ण वाढ झाली आणि अनुकूल वातावरण मिळाले की फुलपाखरू या कोशाला भेग पाडून बाहेर येते. बाहेर आल्यानंतर त्याचे पंख ओलसर आणि दुमडलेले असतात. तास ते दीड तासात त्या पंखांची हालचाल सुरू होते. यामुळे पंख कोरडे होण्याची आणि ते सरळ करण्याची प्रक्रिया पूर्ण होते. यानंतर पूर्ण वाढ झालेले फुलपाखरू आपली झेप घेऊन जीवनात सिद्ध होते. तर हा एकंदरीत फुलपाखराचं आयुष्य, त्याचा जन्मप्रवास हा असा चालू होतो आणि त्यानंतर आपल्याला जे पाहायला मिळतं ते सुंदर आणि आकर्षक रंगाची फुलपाखरं. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या या व्हिडिओमध्ये जे काही छायाचित्र, फोटोज पाहिले आहेत ते सर्व फुलपाखरांचे फोटोज हे आपल्यापैकीच एक निसर्गमित्र Mallinath Birajdar याने काढलेले आहेत. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर Like करा, कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.